एखाद्या वेळेला एखाद्या नवरी मुलीला जर माय नसेल ना, तर ती मुलगी ज्यावेळेला लग्न मंडपामध्ये उभी राहते त्यावेळेलाच ती रडत असते. आमचा लग्न प्रसंग होता, मला चांगलं आठवतंय. सगळे लोक आशीर्वाद देण्यासाठी महाराज मंडळी आले होते. मंडप गच्च भरलेला होता, सीमाताई, मंडप गच्च होता. मी ज्यावेळेला स्टेजवर आलो ना त्यावेळेला मी मंडपकडे लक्ष टाकलं आणि माझ्या डोळ्यानं धीर सोडला, कारण त्या मंडपमध्ये मला सगळे दिसत होते, पण मंडपमध्ये आमचे मायबाप दिसत नव्हते. लाल शाल घेतलेली बाप, दाढी वाढलेला बाप ज्यावेळेला दिसतो ना त्यावेळेला लग्नाला शोभा असते. मी सगळीकडे बघत होतो, माय कुठं दिसत नव्हती, बाप कुठं दिसत नव्हता. ज्यावेळेला मी मंगल असते का होत होत्या, अक्षदा पडत होत्या ना, त्यावेळेला मी तासभर ढसा ढसा रडत होतो. माईची आठवण येत असते, बापाची आठवण येत असते. वाट लावत असताना लहानपणापासून माईनं किती पदरात घेतलं तुम्हाला. तुमच्याकडून एखादी चूक झाली, आई मी तुझ्या पाया पडते, पप्पाला सांगू नकोस. नाही मी आल्यावर आता पप्पाला सांगणार म्हणते, पण त्या आईनं कधीच आपली चूक आपल्या बापाला सांगितली नाही. आता तू आले, तुझे पप्पा आले की सांगणार, फक्त भीती दाखवायची. पण मुलीची काळजी ही नेहमी आईनं घेतली. वाट लावत असताना सगळा प्रसंग आठवत असतो, बापाला सुद्धा सगळं आठवत होतं. पर्वतराज आणि मैना माता पार्वतीला वाट लावत असताना आशीर्वाद देत होते, जा बाई जा.
कसा तुटतात धागे हा देह दूर जाता मन राहिले मागे धनपात्मजा दुजाचे ज्याचे तयास द्यावे जा
तू न कंठ येतो, दाटून कंठ येतो, दाटून कंठ. मैना माता आणि पर्वतराज पार्वतीला वाट लावतायत. पार्वती माता ही आता त्या ठिकाणी डसा डसा रडते. पार्वती माता सुद्धा आता डसा डसा रडते. पर्वतराज सुद्धा रडत असतात. शिवजीचे सुद्धा आता डोळे पाणावले जातात, कारण खूप दिवस तिथं राहिले होते ना, कैलासावर जायची वेळ झाली होती. ऐका माझं, मला असं वाटतंय आता तर कथा कुठं सुरू झाली, असं वाटतं अजून आठ दिवस चालली पाहिजे. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? असं अजून आठ दिवस चालली पाहिजे. वाटतं बंद व्हावी, वाटतं उद्या कुणाला वाटतं उर्मिला ताई उद्या बंद झाली पाहिजे. आई वाटतं कधी असं वाटतं ही कथा अजून आठ दिवस चालली पाहिजे. पण आता हा आनंद आहे, आज सुरू झाल्यासारखी वाटते आता कुठंतरी, पण ही कथा आता उद्या संपवावी लागणार आहे. जसा मुलगी निरोप घेत असते बापाचा आणि माईचा, तसं आम्हाला सुद्धा आता उद्या बाळापूरकरांचा निरोप घ्यायचा आहे. आपण दिलेलं प्रेम आम्ही पुन्हा कथेच्या निमित्तानं कधी नाही आलो तरी चालेल, पण आपलं प्रेम आम्ही आयुष्यभर कधी विसरणार नाही. आपलंही प्रेम असंच कायमस्वरूपी असावं एवढी प्रभूकडं प्रार्थना आहे. एक सांगू, इथून गेलं की आम्हाला दुसरी कथा आहे. आम्ही परवा दुसऱ्या स्टेजवर बसू, पण खरं सांगतो वहिनी, खरं सांगतो तुम्हाला, कथा तीच असेल पण समोर तुम्ही नसणार आहे, याचं फार मोठं दुःख असेल. त्यावेळेला तुमची आठवण आम्हाला कायमस्वरूपी आल्याशिवाय राहणार नाही. हे नातं असतं दादा, हे सात दिवसाचं नातं आहे. घट्ट नातं झालं ना आता, आता तर एवढं घट्ट नातं झालं, आता काही झालं तर हे नातं कधी तुटणार नाही. पार्वती मातेला वाट लावतायत. कैलास पर्वताच्या दिशेने निघत असताना आताच त्या ठिकाणी मैना माता पार्वती मातेला काही संदेश देते. पार्वती मातेला सांगते की पार्वती, चाललीस बाई तू आता सासर घरी, पण जात असताना एक लक्षात ठेव,
हो सास ससुर गुरु सेवा करे हो, सास ससुर गुरु सेवा करे हो,
ससुर सेवा, सास ससुर गुरु सेवा कर, सास ससुर गुरु सेवा. मैना माता सांगते, जा पार्वती, ज्यावेळेला आपल्या नवऱ्याच्या घरी जाशील त्यावेळेला हे शिकवलं पाहिजे. मला असं वाटतंय आपण भरपूर रडतो, पण आपली मुलगी वाट लावत असताना मुलीला या गोष्टी शिकवल्या पाहिजेत जी मैना माता आपल्या मुलीला शिकवते. काय शिकवते?
पति रुकला की अयस अनुसरे हो, पति रुकला की अयस अनुसरे हो, पति रुकला की अयस अनुसरे हो, पति रुकला अयस अनुसरे हो,
सास ससुर गुरु सेवा कर हो, सास ससुर गुरु
सेवा करे हो, सास ससुर गुरु सेवा करे हो,
सास ससुर गुरु सेवा करे हो. पार्वती जा, सासरला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी सगळे आपले नसतायत. सासऱ्याची सेवा कर, सासूची सेवा कर, करहु शंकर पद पूजा, शंकराची पूजा कर. आपल्या नवराचा शब्द हा प्रमाण असतो, पती आपला परमेश्वर असतो. ह्या गोष्टी पार्वती मातेला मैना मातेने शिकवल्या. तुम्हालाही विनंती आहे, मुलगी वाट लावत असताना चांगल्या गोष्टी शिकवा, जेणेकरून तिचं नाव निघलं पाहिजे. आणि माय का शिकवत असते दादा? लहानपणी माय शिकवायची, असं वाग, तसं वाग, असं कर, तसं कर. का शिकवती माहितीये? ज्या वेळेला मुलगी नांदायला जात असते, नांदायला गेल्याच्या नंतर एखादी गोष्ट जर तिला नाही आली, नाही आली ना, तर सरळ सरळ सासू एकच म्हणत असते, तुझ्या माईनं तुला हे शिकवलं का? कुणी? तुझ्या माईनं तुला हे शिकवलं का? त्यावेळेला मुलीचं एवढं प्रेम असतं माहेरावर, ती म्हणते, खबरदार सासूबाई, मला जिवंत मारून टाकलं तरी काही हरकत नाही, पण माझ्या सासूचं, माझ्या माईचं नाव तुम्ही घेऊ नका. मला इथं मारून टाका, पण माझ्या आईचं नाव घेण्याचा अधिकार तुम्हाला नाही. <coughs> मी आपल्याला सांगतो, म्हणून मुलीला चांगलं शिकवा, कारण त्या ठिकाणी तुमचे नाव निघत असतं. तुम्ही जर चांगली सुगरण मुलगी असेल तर माईनं चांगलं शिकवलंय, बापानं चांगलं शिकवलंय, हेच संस्कार आहेत का तुमच्या आई वडिलाचे, असंच म्हटलं जातंय ना? अरे बोला ना, अरे बोला ना, सासूर वासनी आहेत ना तुम्ही सगळ्या, असंच म्हटलं जातंय ना? हे शिकवलं का ग तुझ्या माईनं, हे शिकून आलीस का ग? अगं येतच नव्हतं तर लग्न तरी कशाला केलंस? ऐकून घ्यावं लागायचं. आता काळ बदलला, आता तसा काळ राहिला नाही. एक काळ असा होता, आम्ही लहान होतो, आमची आई गेली त्यावेळेला पहिलीला होतो शाळेमध्ये. आमच्या आम्हाला चांगलं कळते, आमची आजी चार सुना होत्या महाराज, सासू हा सुनाला मारत होत्या. आता नवऱ्याला सुद्धा मारण्याचा अधिकार नाही. कोण मारतो नवरा, कुठं राहिलंय काय आता? आता उलटं झालंय सगळं. एक काळ असा होता, एक काळ असा होता, आम्ही शाळेत जात होतो ना, मास्तर गावातच राहत होते, गावातच राहायचे शिक्षक त्या काळामध्ये, बरोबर आहे ना? गावात. अरे मास्तराच्या गल्लीला त्यांच्या रस्त्यावर सुद्धा दिसलं तर दुसऱ्या दिवशी शाळेत जाण्याची भीती वाटायची. रस्त्यावर मास्तर मारायचे, रस्त्यावर. एक काळ असा होता भरत महाराज की गुरुजी विद्यार्थ्याला मारायचे. आता बदललाय, नाही कळलं तुम्हाला मी काय म्हणलो ते? गुरुजी विद्यार्थ्याला मारायचे. आता जर काही कमी जास्त झालं तर सर शाळा सुटल्यावर भेटू.
असं झालं. त्यामुळे शिक्षण कमी झाले. ताई, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. तो जो घेतो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही, लक्षात ठेवा. म्हणून शिका, खूप मोठे व्हा. मी आपल्याला विनंती करील, कथाभाग मला पुढे घेऊन जायचा आहे. शिकवलं जात आहे. पर्वतराज आणि मैना माता त्या ठिकाणी कैलास पर्वत जातात आणि रुद्रसंहितेमधील पर्वती खंडाला पार्वती खंड या ठिकाणी पूर्ण होतोय. रुद्रसंहितेतील पार्वती खंड पूर्ण झाला आणि आता शिवजी आणि पार्वती कैलास पर्वतावर जात आहेत. शिवजीचं आगमन कैलासावर झालं आणि कैलासावर सगळे नजन मोठ्या प्रेमानं आनंदानं नाचायला लागले. शिवजीचं लग्न झालं, शिवजीचं लग्न झालं. देवदेवता सुद्धा त्या ठिकाणी आले होते, देवदेवता सुद्धा नाचत होते. नैमिषारण्याच्या भूमीमध्ये, हे लक्षात ठेवा, सूत महर्षी शौनकादी ऋषींना ही कथा सांगत होते आणि सांगत असताना सांगतात की सगळे देव नाचायला लागले. शौनकजी विचारतायत, सूतजी का नाचायला लागले देव, देव का नाचत होते? अरे आता तुमच्या लक्षात नाही का, लग्न तुमच्या लक्षात राहिलं, का केलं हे तुम्हाला माहीतच नाही वाटतं. लग्न झालंय ना, आता लग्न झालंय ना, म्हटले मग मुलगा होईल ना आता, म्हटले मग तारकासुराला मारील ना, म्हटले मग मग आम्ही मोकळे हो ना. म्हणजे यांच्या भल्यासाठी महादेवाला किती कुटाणा करायला लावला हे बघा. सगळेजण नाचायला लागले कैलासामध्ये. जय हो. कैलासामधल्या आनंदामध्ये सहभागी व्हाय. एक मिनिट फक्त.
के नमो बार बार हो,
कैलास के निवासी नमो बार बार हो,
आयो चरण तिहारी भोले तार तार तो, आयो चरण तिहारी
भोले बार बार है भोले,
आयो चरण तिहारी भोले तार तार तो.
टाळी वाजवा.
कमाल आहे. भक्तों का कभी तूने निराश ना किया, मांगा जिन्हें चाहा वरदान दे दिया, मांगा जिन्हें चाहा वरदान दे दिया, मांगा जिन्हें चाहा वरदान दे दिया. बड़ा है तेरा
टाळी वाजवा.
बड़ा है तेरा दाता, बड़ा दातार तू, बड़ा दातार तू, आया शरण तिहारे भोले तार तार तू, आया शरण तिहारे भोले तार तार.
शिवाजीच्या सोहळ्यामध्ये सगळे आनंदी आहेत.
भोले बार बार हो, कैलाश के निवासी नमो बार बार हो.
आज भोले बार बार हो.
तिहारी
इकडे बघा, भजन करा.
तिहारी भोले
बार बार हो. जय हो. जोरदार टाळी.